सौ प्रतिभा विनोद भंडारे यांना पोलीस मित्र असोसिएशनचा सामाजिक क्षेत्रातील आदर्श महिला पुरस्कार 2024 जाहीर. जागतिक महिला दिनानिमित्त पोलीस मित्र असोसिएशनच्या वतीने गेली 2 वर्ष झाली समाजातील विविध क्षेत्रातील स्वतःच्या कुटुंबातील जबाबदारी पार पाडत शासकीय, निमशासकीय, सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, कला, क्रीडा व सांस्कृतिक, कृषी व इतर क्षेत्रात उत्तुंग झेप घेत असलेल्या महिलांचा आदर्श महिला पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतो. यावर्षी इचलकरंजी येथे 17 मार्च रोजी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आदर्श महिला पुरस्कार 2024साठी सांगली येथील सौ प्रतिभा विनोद भंडारे यांना सामाजिक क्षेत्रातील भरीव कामगिरीबद्दल आदर्श महिला पुरस्कार 2024 जाहीर झाल्याचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन महिला महाराष्ट्र राज्य महिला अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांनी दिले. यावेळी प्रतिभा भंडारे यांनी Police of India न्यूजशी बोलताना सांगितले की पोलीस मित्र असोसिएशनची कर्तृत्ववान महिलांच्या पाठीवर शाबासकीची थाप देत पुढे कार्यरत राहण्यासाठी प्रेरणा देण्याची संकल्पना खूपच सुंदर आहे आणि या माध्यमातून माझी पुरस्कारासाठी निवड केली याबद्दल पोलीस मित्र असोसिएशनचे आभारी असल्याचे सांगितले. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्ते, मी सौ प्रतिभा विनोद भंडारे, सौ सुंदरबाई शंकरलाल मालू. नमस्ते, मी सौ सुंदराबाई शंकरलाल मालू या मुलींच्या निरीक्षणगृहामध्ये अधीक्षिका म्हणून सध्या कार्यरत आहे. माझे नाव सौ प्रतिभा विनोद भंडारे आणि मला खूप अभिमान वाटतो की पोलीस मित्र असोसिएशनमार्फत मला आदर्श महिला पुरस्कार हा महिला जागतिक दिनानिमित्त मिळतो आहे. त्याबद्दल मी पोलीस मित्र असोसिएशनचे खूप खूप धन्यवाद देते आणि असंच महिलांना उत्साह आणि आपला जागरूकतेने महिलांना प्रतिसाद मिळावा ही विनंती करते. आणि माझे कार्य म्हणजे मी महिलांच्यावरती, म्हणजे पीडित महिला, महिला बचत गट, मतिमंद अपंग मुलांच्या बरोबर व तसेच HIV सह जगणारे मुलं आणि त्यांचे पालक यांच्यामध्ये मी जवळजवळ मला 20 ते 20 वर्षाचा अनुभव आहे आणि आता सध्या मी निरीक्षणगृह आणि बालगृहावरती 2 वर्ष झालं कार्यरत आहे अधीक्षिका म्हणून. धन्यवाद.